आज आपण कापूया आडयेतलो हापूस आंबो. हल्ली ना मी टी व्हीवरच्या जाहिरातींमध्ये बघतोय की आंबो ना असो वेगळ्या पद्धतीने कापतात. खास करून एखाद्या कोल्ड्रिंकची वगैरे जाहिरात असते ना आंब्यापासून बनवलेल्या, तेव्हा आंबो जो कापून दाखवतो तो इतकं मस्त असतं ना, तो बघून भारी वाटतं. तर मी काय तसं कधी कापूक नाही, पण आज म्हटलं बघूया जमता काय. आणि आतापर्यंत मी प्रॅक्टिस पण करूक नाही असे, पहिल्यांदाच बघते डायरेक्ट व्हिडिओ. बघूया जमता काय कापू. असं घेतात तो आणि असं उभं उभं कापतात आणि असं उभं कापल्यानंतर असं आडवं कापतात. तुम्ही पण बघितलं असताल, आता तुमच्या लक्षात येतलं की मी काय म्हणतोय तर. असं कापतात आणि बघूया जमतं काय. ढॅन. <laughs> जमलो कापूक आमका तसंच ना, भारी दिसता. असं चमचो घालायचो आणि खायचं. हातान पण येतं, पण हातापेक्षा चमचो भारी. हो, मी हापूस कापले खरो, पण माझ्याकडे पायरी पण आडी घेतली. पण पायरी तशी कापू घेऊची नाही, कारण पायरी मऊ असता आणि पायरीचे आंबे जास्त ती लोकं चोकूनच खातात, कापूच्या फंदात पडत नाही. कारण पायरीचो आंबो ह्यो आधीच जरासो मऊ असल्यामुळे, म्हणजे जरी जरी आडयेत पिकल्या पिकल्या तुम्ही कापलात तरी तो मऊच असता, त्याच्यामुळे तो तसो कापूक मिळाचो नाही जसो आम्ही हापूसचो कापलो. पण माका पायरीचो आंबो खूप आवडता. त्याचो वास बघितला तुम्ही, इतको घमघमीत असता ना. हो बघा ह्यो पायरी. तरी मी प्रयत्न करतोय जमता काय बघूया. पायरी माका प्रचंड आवडता. ह्यो मी आत्ता आडयेतलो आणले त्याच्यामुळे घट्ट, पण हापूस इतको नाही तरी पण जमलो. हापूस सारखोच इलो कापूक. ह्यो बघा, टॅन <laughs> इलो ना. हे बघा, ह्यो आमचो हापूस मगाशी कापलेलो आणि ह्यो पायरीच. आता मी खातोय, तर माका ह्या एक्सपेरिमेंट करून बघूच होता की माका असो कापूक येता की नाही तो. चला, पुढच्या व्हिडिओत नवीन काहीतरी शिकूया. तुमच्याकडे पण अशी काहीतरी नवीन आयडिया असतात आंबे कापूची तर माका सांगा. जय महाराष्ट्र. हम्म.